CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
राष्ट्रपती राजवट न लावता सोयीप्रमाणे सत्तेचा वापर जयंत पाटील. ईव्हीएम मशीन विरोधात बाबा आढाव यांनी पुणे येथे राष्ट्रीय महात्मा फुलेवाडा येथे आत्मक्लेश उपोषणामध्ये बाबा आढाव यांना पाठिंबा देत मनमानी कारभार, राष्ट्रपती राजवट न लावता सोयीप्रमाणे सत्तेचा वापर होत असल्याचं जयंत पाटील यांनी केला भावना व्यक्त. CT India News साठी कार्यकारी संपादक संदीप पांचाळ.
पण यांना नियम वेगळे लागलेत, त्यामुळे राष्ट्रपती राजवट न लावता सोयीप्रमाणे चालले. पाचला शपथविधी घेतो, चारला घेतो, सहाला घेतो, मुहूर्त सापडत नाही. सत्ता तर काय आता मिळणार आहे म्हटल्यावर कोणी कुठे लांब जाणार नाही, सगळे एकच राहणार. त्यामुळं कोण नाराज आणि कोण नाराज नाही याचे आता फारसं महत्व राहिलेलं नाही.
प्रोसिजरल लॅप्स पाळले जात नाहीत म्हणून तुम्ही राज्यपालांकडे काही महाविकास आघाडी म्हणून एकत्रित जाणार आहात का? ज्या पद्धतीनं अ, तांत्रिक
काय राज्यपाल राज्यपालांना आता हा या देशामध्ये सिस्टीम्स फॉलो करायच्या नाही, तसा निर्णय विरोधकांच्यासाठी सगळ्या सिस्टीम फॉलो करायच्या. सत्तेत त्यांच्या बाजूच्या लोकांना कोणालाही नियम काही लागू नाही आहे, त्यामुळं राज्यपालांना कळलं पाहिजे ना. जर राज्यपाल
तरी तुम्ही काही आठवण करून द्यायला जाणार आहात का महाविकास आघाडी म्हणून की किमान
आमचं असं काही ठरलेलं नाही, आता लवकर शपथ घेतील, शेवटी आमचं बहुमताच्या पासून आमचं बरंच अंतर आहे, त्यामुळं त्यांना पाहिजे तेच ते करणार.
निश्चिंत
बरं, आता आता तुम्ही उपोषणाला भेट द्यायला आले होते, पण त्यापूर्वी अजित पवार देखील आले. अं, त्यांनी सांगितलं की ईव्हीएम मध्ये कोणताही घोटाळा नाहीये आणि तसंच जसं तुम्ही योजना सांगितल्या त्याचप्रमाणे अं, विरोधी पक्षांनी देखील वाढून योजना सांगितल्या होत्या. मात्र अं, लोकसभेला त्यांना कौल मिळाल्यावर घोटाळा कसा होऊ शकतो असं त्यांनी सवाल केलेला.
नाही, अनेक ठिकाणी महाराष्ट्रात लोक पुढे येऊन असं सांगतायत की जेवढं आम्ही मतदान केलं तेवढं त्या मतपेटीत नाही आहे. अनेक उदाहरणं देण्यात आलेली आहेत. त्या सगळ्यांचा जर अभ्यास केला तर लोकांचा ई व्ही एमवर विश्वास नाही. ई व्ही एमचा आग्रह का धरताय तुम्ही? बॅलेटवर तुमचं बहुमत आहे, तुम्ही लोकप्रिय आहात, तर तुम्हीच स्वतःहून सरकारने पुढाकार घ्यावा आणि सांगावं की आम्हाला बॅलेटवर इथून पुढं मतदान करणं आवडेल.
तुमच्याच काही नेत्यांनी
त्यांनी अजित पवारांनी मान्य केले, म्हणजे जर तशी प- सगळ्यांचाच कन्सेन्सस असेल तर आमची बॅलेटवर निवडणूक घ्यायला काही हरकत नाही.
भाजप सोडून सगळ्यांचाच कन्सेन्सस आहे, त्यामुळं कुठं सगळेच मागणी करतात ना आता.
तीन तीन डिसेंबरला अ, निवडणूक आयोगाने काँग्रेसला बोलवलेलं आहे. तुम्ही पण त्यांच्याबरोबर जाणार का? तुम्हाला पण
नाही, काँग्रेसला बोलवलंय, काँग्रेस बाजू मांडेल. आम्ही सगळे कुठला पक्ष गेला किंवा एक शिष्टमंडळ गेलं तर त्यात त्यांची ती बाजू मांडतील असं आम्हाला विश्वास आहे.
राष्ट्रवादीशी काही ठोस पॉलिसी म्हणून दिसत नाही या सगळ्यावरती.
आंदोलनाचा हा
डिस्क्रीट स्वरूपामध्ये किंवा उमेदवारांना ते तक्रारी दाखल करायला पवार साहेबांनी सांगितले. तुम्ही प्रांताध्यक्ष म्हणून काही
आमच्या यावर विधानसभेच्या सदस्यांची बैठक झाली, पराभूत उमेदवारांची बैठक झाली, त्यामध्ये काय करायचंही ठरलंय. त्याप्रमाणे हे इंडिव्हिज्युअल प्रत्येक कॉन्स्टिट्युएन्सी प्रमाणे करावं लागतं. त्याप्रमाणे अनेक ठिकाणी कॉन्स्टिट्युएन्सीच्या वतीने तिथल्या उमेदवारांनी किंवा तिथल्या नागरिकांनी तक्रारी दाखल केलेल्या आहेत.
तुम्ही निवडणूक आयोगाकडे जाणार आहात का? म्हणजे काही स्पेसिफिक हे जे ईव्हीएमचं
आता काँग्रेस पक्षाने वेळ घेतलेली आहे, काँग्रेस पक्ष जातोय, बघूया त्यानंतर काय होतंय.
ईव्हीएम बद्दलच्या आंदोलनाचं पुढचं स्वरूप कसं असणार आहे? तुम्ही म्हणाला, ठाकरेही म्हणाले की आंदोलनात राज्यभर.
आता आपण ऐकलंच आता ऐकलंच आपण, संजय राऊत यांनी सांगितलंय की सर्व ठिकाणी महाराष्ट्रात आंदोलनं होतील.
ठीक आहे.